Chandrapur Loksabha मतदारसंघाचा आपण आढावा घेतोय आणि आत्ता मी चंद्रपूर शहरातल्या रामाळा तलाव परिसरात आलेली आहे. तर आता सायंकाळची वेळ आहे, त्यामुळे बरीच लोकं जी आहेत ती इथं आपल्याला दिसत आहेत. तर आपण बघूयात की आता चंद्रपूरचं वातावरण नक्की कोणाच्या बाजूनं आहे. सुधीर मुनगंटीवार ज्या पद्धतीनं विकास कामांचा दाखला देत सांगतात की चंद्रपूरची जनता जी आहे ती त्यांच्या बाजूनं उभी राहील, पण दुसरीकडे प्रतिभा धानोरकर यांचा फॅक्टर इथं खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण साधारणतः लोकांशी बोलूयात आणि आपण जाणून घेऊयात की नेमकं चंद्रपूरचं वारं जे आहे ते कोणाच्या बाजूने फिरते. माझ्या या बाजूला काही मुलं आहेत, आपण पहिल्यांदा त्यांच्याशी बोलूयात आणि बघूयात की त्यांचं काय म्हणणं आहे ते. एक मिनिट, एक मिनिट, थांबा थांबा, अरे रुको क्या. आता आम्ही चंद्रपूर लोकसभेत फिरतोय. आता 1-2 दिवसांनी मतदान आहे, तर तुम्ही वोटिंगचं आहे का तुम्हाला हक्क आहे का तुम्हाला दोघांना वोटिंगचा?
नाही, माझा नाही.
नाही आहे, दोघांना पण नाही आहे.
18+ नाही आम्ही.
अच्छा बरं ठीक आहे. तरी तुम्हाला माहिती आहे का इथलं पॉलिटिक्स काय चालू आहे ते?
नाही, सध्या आयडिया नाही.
ठीक आहे, बरं आपण आता दुसरीकडे जाऊयात, थोडे आजूबाजूची लोकं बघूयात आपण. इकडे एक काका आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात आणि बघूयात की ते मग काय म्हणतात म्हणून. थांबा थांबा, एक मिनटं थांबा थांबा. हां, तर आता आम्ही चंद्रपूर लोकसभेमध्ये फिरतोय. असे उभे राहा, असे उभे राहा. चंद्रपूर लोकसभेमध्ये फिरतोय, तर साधारणतः चंद्रपूर लोकसभेमध्ये तुम्हाला काय वाटतं की सुधीर मुनगंटीवार का प्रतिभा धानोरकर, नेमकं कोणाच्या दिशेनं चंद्रपूरची जनता झुकेल म्हणून?
माझ्या विचारानं तर सुधीरभाऊ मुनगंटीवार विजय होणार.
कशामुळं सुधीर भाऊंचं का नाव घेताय तुम्ही?
सुधीरभाऊ याच्यामुळे लागतो कारण की ते विकास पुरुष माणूस आहे आणि 4 वेळा निवडून आलेले एक अनुभवी माणूस आहे आणि ते अनुभव जास्त आहे, म्हणून लोकांनी माझ्या विचार लोकांनी त्यांना मत द्यावे.
हां. पण आता प्रतिभा धानोरकर सुद्धा आमदार आहेत, त्यांचं सुद्धा काम लोकांना चांगलं वाटतंय, महिलांची जी आहे सहानुभूती त्यांच्या मागं आहे, लोक त्यांच्या मागं उभी आहेत, मग त्यांची टफ फाईट असणार आहे सुधीर भाऊंना.
काय मॅडम, मी एक मुस्लिम माणूस आहो, जहीर शेख. मी एक ॲटो चालक आहो. सुधीर भाऊचा जे विकास आहे, जसं आमच्या ॲटो चालकामुळे सुधीर भाऊनं 100 ॲटो चालकांना घर मिळवून दिलेले आहे आणि सुधीर भाऊचा विकास म्हणजे चांगला विकास आहे ना, अनुभवी माणूस आहे आणि येणाऱ्या दिवसात सुधीर भाऊ केंद्रात मंत्री झाले तर ते विकासामध्ये नंबर 1 राहणार, क्योंकि देशाचे पंतप्रधान हे आमचे नरेंद्र मोदीजी आहे, त्यांच्या हातभार वाढवण्यासाठी आणि त्यांच्या काम पाहण्यासाठी आणि त्याच्या भाऊचा तो विचार नव्हता माझ्या विचारानं की भाऊ लढणार लोकसभा, पण त्या नाही म्हणले होते.
नाही म्हणले होते.
पण सुधीर भाऊला जबरदस्ती करून त्यांना तिकीट देण्यात आली आणि लोकांचा विश्वास आहे त्यांच्यावर, म्हणून मला असं वाटते की भाऊला जास्त मत पडणार, भाऊ निवडून येणार.
बरं ठीक आहे. तर आपण बघितलं की काही लोकांचा कल जो आहे तो सुधीर मुनगंटीवार यांचं नाव घेण्याकडे दिसतोय. आणखी जी काही आहे तिकडे तरुण मंडळी आहेत, आपण जरा त्यांच्याशी बोलूयात. ती साधारणतः इथं जमलेली आहेत सगळी, तरुण वर्ग आहे. अरे पळू नका, थांबा.
बरं ठीक आहे, इकडे जाते. ठीक आहे, चला बसा बसा. काय वाटतं, आम्ही आता चंद्रपूर लोकसभेमध्ये फिरतो, इथं खूप टफ फाईट आहे सुधीर मुनगंटीवार विरुद्ध प्रतिभा धानोरकर. तर तुम्हाला काय दिसतं एकंदर, काय होऊ शकतं इथं?
मला तर वाटतं BJP जिंकणार, कारण म्हणजे पीपल्स चॉईस वाटतं आहे सुधीरभाऊ मुनगंटीवार. आणि म्हणजे जे काँग्रेसकडून पण उभे आहेत त्यांनी म्हणजे नाही का सिंपती गेन करून नाही का आता सध्या उभे आहे असं वाटतं आहे मला तर. तर त्याच्यानं काही होणार नाही. लोकांना माहिती आहे की सुधीरभाऊ मुनगंटीवारनं काय केलं आहे, त्यांना यावर्षी म्हणजे खासदार पदासाठी नाही का दिला आहे तिकीट. तर मला तर वाटतं BJP जिंकणार आहे म्हणून बहुमताने ते पण.
पण जेव्हा मी इथं फिरत होते तेव्हा लोकांचं काही असं म्हणणं आहे की सुधीर भाऊंनी जरी विकास कामं केली असली तरी जे बेसिक प्रश्न आहेत म्हणजे जसं की नोकऱ्या वगैरे ह्याच्या संदर्भात त्यांनी काम केलेलं नाही.
आता ते तर मी असं सांगू नाही शकत, कारण त्यांनी नाही का चंद्रपूरमधून उभे नव्हते मागच्या वर्षीपर्यंत, यावर्षी चंद्रपूरसाठी खासदारसाठी उभे आहे. तर होपिंग की त्यांनी नाही का काहीतरी करणार आता म्हणजे आमच्या यूथसाठी किंवा नोकऱ्या वगैरे येणार. आणि तसं तर बघितल्यानंतर तर नाही का खूप सारे म्हणजे डेव्हलपमेंट केलं आहे सुधीरभाऊ मुनगंटीवारनं. जेव्हा बाळूभाऊ धानोरकर होते त्यांनी पण केला, पण आता म्हणजे rest in peace to Balubhau Dhanorkar, पण त्यांनी आता नाही आहे. आणि जे पण आहे आता उभे काँग्रेसकडून त्यांनी म्हणजे मला तर असं वाटतं सिंपती गेन करून नाही का त्यांनी वोट घ्यायची प्रयत्न करताय, तर ते मला तर नाही पटत आहे.
तुला काय वाटतं एकंदर ह्या मतदारसंघामध्ये काय चित्र आहे, काय होईल इथं?
माझ्या हिशोबानं आपलं हे जे BJP आहे त्यांनीच येऊ शकणार, कारण की जे मुनगंटीवार आहे त्यांनी दाखवलेलं विकास कामं दाखवलेलं आहे त्यांनी, जसं रामसेतू झालं, बोटॅनिकल गार्डन झालं, असं पुन्हा खूप सारे त्यांनी कामं दाखवलेले आहे. त्याच्यामुळे सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या चान्सेस जास्त आहे.
बरं बरं, तुझं काय म्हणणं आहे? तुझं याच्यापेक्षा वेगळं म्हणणं आहे का सेम?
नहीं, मेरे भी हिसाब से सेम ही है. मैं ज़्यादा पॉलिटिकली एक्टिव नहीं हूँ तो मुझे इतना नहीं पता, लेकिन ट्रेंड के हिसाब से तो बीजेपी आगे है.
अच्छा, बरं बरं, ठीक आहे. बरीच लोक इथं जी आहेत ती सध्या सुधीर मुनगंटीवार यांच्याविषयी बोलताना दिसत. इथं अजून काही दोघं जण आहेत, आपण त्यांना विचारूया. हां, लोकसभेवरती बोलायचं?
हो मॅडम, मैं इच्छा नहीं हूँ.
ओके, ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, इथं बसलेल्या त्यांना बोलायची इच्छा नाही आहे. ठीक आहे, आपण इथं मॅडम आहेत त्यांच्याशी बोलूया. आम्ही आता चंद्रपूरमध्ये फिरतोय, तर अच्छा हिंदीमध्ये. तर साधारणतः मला पहिल्यांदा सांगायचं की हा चंद्रपूर असेल किंवा हे पूर्व विदर्भातले जे मतदारसंघ आहे त्याच्यावरती हिंदी भाषेचा सुद्धा प्रभाव आहे, कारण आसपास तेलंगणा, आंध्रा, मध्य प्रदेश या राज्याच्या बॉर्डर्स आहेत. तर आपको क्या लगता है कि अभी चंद्रपुर में सुधीर मुनगंटीवार और प्रतिभा धानोरकर दोनों आमने सामने हैं, तो आपको क्या लगता है कौन इसमें जीत सकता है?
सुधीर भाऊ मुनगंटीवार,
क्यों सुधीर भाऊ क्यों लगते हैं?
क्योंकि वो जनता की सेवा ही ऐसी करते हैं मैम। आधी रात को भी अगर उनको कॉल किया जाता है या उनके कार्यकर्ताओं को कॉल किया जाता है तो फ़ौरन वो काम करते हैं वो, तो उन्हीं को आना चाहिए।
और प्रतिभा धानोरकर जो है उनके बारे में भी लोगों का ऐसा कहना है कि वो बहुत अच्छी है, महिलाओं के लिए बहुत अच्छा काम करती है, तो उनको भी चांस मिलना चाहिए, ऐसा भी लोगों का कहना है।
वो पता नहीं मुझे, लेकिन ये भी तो महिलाओं के लिए काम करते हैं, ये क्यों नहीं देखा जा रहा है? वो एक लेडीज़ है इसीलिए देखा जा रहा है, ये जेंट्स है इसीलिए देखा जा रहा है, लेकिन वो भी आधी रात को कोई भी महिलाओं का काम रहो या पुरुष का काम रहो या बड़े बुड्ढों का काम रहो, वो कभी भी एनी टाइम 24 घंटे देते जनता के लिए।
लेकिन अभी जो पीएम मोदी की रैली हुई थी उसमें सुधीर भाऊ ने एक ऐसा वाक्य बोला था जिसको लेके कांग्रेस ने बहुत विरोध किया था कि किसी माँ और बच्चे के बारे में ऐसा नहीं बोला जा सकता, तो उसके बारे में आपका क्या कहना है?
देखिए वो उनका मूड कैसा था वो तो वैसा बोलते ही नहीं, अभी तक तो हमने सुना ही नहीं उनके मुंह से, लेकिन वो कैसा बोले क्या बोले ये तो मुझे नहीं पता, लेकिन उसके बाद में भी उन्होंने माफ़ीनामा दिए, माफ़ करे हैं ना।
नहीं, उन्होंने माफ़ी नहीं मांगी थी, उन्होंने ऐसा बोला था कि वो 1984 के दंगों के बारे में बात कर रहे थे, मीडिया ने उसे गलत हिसाब से ले लिया, ऐसा बोला था उन्होंने.
नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं है।
ठीक आहे, अजून बघूयात इकडं काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करूया. इथं दोन मावश्या बसलेल्या दिसतात. नाही गेल्या. मावशी मावशी एक मिनटं थांबा, आम्ही आता लोकसभेबद्दल कव्हर करतो. तुम्हाला माहिती आहे का आता मतदान आहे 2 दिवसांनी?
नाही बाय.
ठीक आहे, बोलण्याचा मूड नाही आहे, आपण जरासं पुढं जाऊया. पुढं आणखी काही लोक बसलेले दिसतात, त्यांच्याशी बोलूयात आपण. चंद्रपूरमधले लोक तितकेसे बोलत नाही आहेत, तितके वोकल नाही आहेत, पण बाकी गडचिरोली वगैरे सगळ्या भागांमध्ये लोक खूप खूप हिरिरीनं बोलत होते. अंकल अंकल अंकल, हम अभी लोकसभा कवर कर रहे हैं चंद्रपुर, आपको क्या लगता है इस लोकसभा में कौन जीत कर आएगा?
अभी तो कमल और पंजे में है फाइट, तो अब दोनों में से एक आएगा कोई भी।
हाँ, लेकिन आपको क्या लगता है किसकी हवा चल रही है अभी चंद्रपुर में, पंजे की या फिर कमल की?
कमल की।
कमल की कैसे?
कमल का काम सुधीर भाऊ मुनगंटीवार अच्छा काम करते ना।
हाँ, और ये जो प्रतिभा धानोरकर है वो?
ये तो वहाँ के है ना, बाहर के है ना ये तो सुधीर भाऊ चंद्रपुर के है।
हाँ हाँ हाँ, सुधीर भाऊ ने ऐसा क्या किया है कि आपको लगता है वो जीत के आएंगे?
बहुत काम किए ना उधर, बल्लारशाह, पोंभुर्णा, मूल, वो साइड में अच्छा काम किए ना उन्होंने।
हाँ, लेकिन अभी सुधीर मुनगंटीवार को वोट मतलब बीजेपी को वोट, तो आपको बीजेपी के बारे में क्या लगता है? नरेंद्र मोदी जो पंतप्रधान है वो हिंदुत्व के बारे में बात करते हैं, ऐसा लोगों का, कांग्रेस का ऐसा कहना है कि वो मुस्लिम समुदाय पे अन्याय करते हैं, ऐसा।
नहीं नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं है।
आपका मोदी जी के बारे में क्या कहना है?
मोदी जी अच्छे हैं ना, जैसे चल रहे हैं अब, जो सबकी राय वो हमारी।
और राम मंदिर जो अभी बना है उसके बारे में आपकी क्या सोच है?
नहीं, उसके बारे में कुछ नहीं बोलेंगे।
वो कुछ नहीं बोलेंगे, वो तो कानूनन काम है ना, कानून से हुआ ना वो तो, उसमें कोई प्रतिक्रिया नहीं देगी.
आपको क्या लगता है अंकल, क्या होगा चंद्रपुर में?
बस भाई ने जो बोले वो बिल्कुल सही बात है. अच्छे आदमी है, विकास पुरुष है और यहाँ काम वाम करते हैं.
ज़्यादा होप उन्हीं का है.
हमारे हद तक जो है, हमारे शहर के हद तक अच्छे आदमी है.
वो मतलब लोगों से मिलते हैं क्या, कैसा उनका बहव?
नहीं, मिलते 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 मिलते. अच्छा अच्छा सम्मान है, कभी चले जाओ तो मिलते हैं, मिलने में.
मिलते ना, मिलते ना इज्जत कर.
चंद्रपूर में होते हैं क्या वो?
हाँ, नहीं रहते हैं ना, रहते हैं ना, चंद्रपुर में रहते हैं.
हाँ हाँ, रहते ना. हाँ.
हाँ.
ठीक आहे, चलो आता थोडंसं आणखी पुढे जाऊयात, बघूयात. पण साधारणतः इकडं मला वाटतं की संपलंय, आता इकडं लोकं दिसत नाही आहेत. तर चंद्रपूर सिटीमध्ये आपण बघितलं की ही चंद्रपूर शहर आहे जिथं सुधीर मुनगंटीवार यांचं वारं जे आहे ते आपल्याला बघायला मिळतं. लोकांचं असं म्हणणं आहे की धानोरकर या बाहेरच्या आहेत, त्या चंद्रपुरातल्या नाही आहेत, त्यामुळे त्यांच्याविषयी त्यांना फार काही बोलायचं नाही आहे किंवा त्यांच्या कामांबद्दल त्यांना काही माहिती नाही आहे. पण सुधीर मुनगंटीवार यांनी साधारणतः इथं जी कामं केली आहेत त्याचा प्रभाव लोकांवर कुठंतरी आहे असं आपल्याला दिसतं. पण मी चंद्रपूर शहराबद्दल बोलतेय. आपण आणखी सुद्धा आपण बल्लारपूरमध्ये सुद्धा बघितलेलं होतं जिथं पंजाविषयी सुद्धा जे आहे ते लोकं बोलत होते, त्यामुळे साधारणतः मिक्स्ड रिॲक्शन्स आपल्याला बघायला मिळत आहेत. आता बघूयात की 4 जूनला नक्की काय होतं. आता 1 ते 2 दिवसांमध्ये मतदान आहे. सुधीर मुनगंटीवार लोकसभेला इच्छुक नव्हते, पण आता त्यांना उमेदवारी मिळाली आहे, त्यामुळे इथं काटेकी टक्कर होणार आहे हे फिक्स आहे. कमळ चालणार की हाताचा पंजा हे आपल्याला निश्चितपणे कळेल. बाकी चंद्रपूरचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. बोलभिडूचा हवा कोणाची ह्याचे सगळे एपिसोड्स तुम्ही बघा. आम्ही तुमच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये पोहोचणार आहोत आणि त्यासाठी तुम्हाला बोलभिडूचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.